लाल पोशाखामध्ये एक व्यक्ती असते.
दिंडी ही त्यांच्यावरतीच अवलंबून असते, कारण दिंडीचे मालक चालक यांचं काहीच चालत नाही. सर्व दिंडी जी आहे ती चोपदारावरती चालते.
दिंडी कशी म्हणजे कुठे थांबायची, केवळ आपल्याला किती वाजता जायचं आहे निघून किंवा काय, सगळी संपूर्ण सगळी माणसं एकत्र जमा करून व्यवस्थित नेणे.
रामकृष्ण हरिमाऊली. सध्या दिंडी जी आहे, वारी जी आहे ती पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे आणि दिंडींमध्ये वारीमध्ये लाल पोशाखातली एक व्यक्ती जी आहे आपल्याला हमखास दिसून येते. त्या व्यक्तीच्या हातामध्ये एक चांदीचा राजदंड देखील असतो. लाल पोशाख ती व्यक्ती का धारण करते, त्या राजदंडाचा महत्त्व काय, एकंदरीत लाल पोशाखातली व्यक्ती म्हणजे कोण असा प्रश्न हमखास सर्वांना पडतो. या सगळ्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स Maharashtra मध्ये स्वागत करतो. लाल पोशाखामध्ये एक व्यक्ती असते, त्या व्यक्तीचं महत्त्व काय, त्या व्यक्तीला काय म्हणतात?
रामकृष्ण हरी, मी विष्णू महाराज. लाल पोशाखामध्ये जी व्यक्ती असते ते आमचे दिंडीचे प्रमुख म्हणून ते चोपदारच असतात, कारण दिंडी ही त्यांच्यावरतीच अवलंबून असते. कारण दिंडीचे मालक चालक यांचं काहीच चालत नाही. सर्व दिंडी जी आहे ती चोपदारावरती चालते. दिंडीमध्ये आपले काही म्हातारी लोक असतात, काही तरणे लोक असतात, कोण आजारी पडलं, कोण काय झालं तर त्या चोपदारावरती सर्व राहतं. दिंडीमध्ये जे जे कार्यक्रम केले जातात ते चोपदारावरती. कुठं दिंडी कोणत्या ठिकाणी थांबवायची, कोण थकलेलं असेल तर ते ते त्यांनी जरी विचारलं की बाबा इथे या ठिकाणी दिंडी, तर मालक चालक असताना सुद्धा आमचं काही चालत नाही. चोपदार सांगतील ना त्यांच्यावरती ते अवलंबून राहतं. आणि दिंडीचं सर्व म्हणजे दिंडीचं प्रमुख म्हणून शिनी जे राजदंड हातात घेऊन जे असतात ते चोपदार सर्व त्यांच्यावरती सोपवलं जातं. वाटणं चालत असताना कुणालाही त्रास होऊ नये, कुणालाही तकलीफ होऊ नये याची दक्षता चोपदारावरती राहते.
ती जी व्यक्ती असते म्हणजे लाल कपड्यांमध्ये आता ते चोपदार काका आपल्यासोबत बसलेले आहेत.
हां,
चोपदार हे नाव कसं पडलं आणि चोपदार का म्हणतात?
चोपदार याचा अर्थ असा की चोपदार हे नाव पडलं म्हणजे जे माऊली परंपरेपासून चालत आलेलं आहे. म्हणजे माऊलींचा ज्या वेळेला सोहळा निघाला त्यावेळेलाच ते चोपदार ठेवले जात होते. कारण संप्रदायाचा नियम आहे, चोपदारांवरती सर्व काही चालू असतं. कारण कीर्तन जरी झालं तरी चोपदारांनी जरी दर्शन घेतलं तरी जाग्यावरती कीर्तन थांबवावं लागतं, एवढा अधिकार त्या चोपदारांचा आहे. मालक चालक यांच्याही पेक्षा वरचा अधिकार चोपदारांना दिलेला आहे.
पण चोपदार ही परंपरा ज्ञानेश्वर माऊलींच्या पासूनची आहे असं म्हटलं जातं.
हां हां,
पण चोपदार ह्या म्हणजे आता नावच असं चोपदार ठेवलेलं आहे, तर चोपदार हे नाव कसं पडलं?
आता ते काय मी एवढं काय सांगू शकत नाही.
हा,
चोपदार हे नाव कसं पडलं हे काय सांगू शकत नाही, कारण हा परंपरा जी चालत आलेली आहे, जुनी आहे, त्याच्यामुळे हे काय सांगू शकत नाही चोपदार हे नाव कसं पडलं आणि चोपदार हे माऊलीपासून जे चालत आलेलं आहे तीच परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे, असं आहे.
मात्र परंपरा खूप जुनी आहे. काका, चोपदार म्हणून तुम्ही काम करता, काय काय काम करता चोपदार म्हणून? तुमचं काय काम असतं चोपदार म्हणून, काय काय काम?
मी सुभाष कुंभार, माझे गाव दिवशी बुद्रुक, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी जवळजवळ 17 ते 18 वर्ष ह्या दिंडीमध्ये पूर्णपणे मी काम करतोय चोपदार म्हणून. तर जसे म्हणजे ज्या पद्धतीनं आळंदीपासून पंढरपुरापर्यंत आम्ही माझ्याकडे जी काय दिंडीत 200 लोक आहेत त्या 200 लोकांची मी पूर्णपणे प्रत्येक ठिकाणी व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करतो. आणि सकाळी दिंडी कशी म्हणजे कुठे थांबायची, त्या वेळेला आपल्याला किती वाजता जायचं आहे निघून किंवा काय, तर पहाटे सकाळी 3 वाजता आम्ही प्रत्येकाला मी उठवत असतो. उठून प्रत्येक लोकांना सांगत असतो, आपापला बिछाना बांधा, ट्रकमध्ये टाका, आपल्याला मोकळं चालायचं आहे, आपल्याला डोक्यावर ओझं घेऊन कोणाच चालायचं नाही किंवा काही नाही. अशा पद्धतीनं आम्ही असं एक चालत असतोय. सकाळी एक 7:30 वाजल्यानंतर आम्ही जरा थोडंसं थांबवतो कुठेतरी.
दिंडीमध्ये चोपदार म्हणून तुम्ही काय काय काम करता?
तेच सांगतो.
हा, म्हणजे तुमच्याकडे अधिकार काय काय?
अधिकारी ही सगळी संपूर्ण सगळी माणसं एकत्र जमा करून व्यवस्थित नेणे. हे ट्रकची लाईन असते, कोण बाबा म्हातारी माणसं असतात, बाबा ट्रकच्या साईडला जातात, त्यांना आतमध्ये आपल्या आपल्या माणसात ढकलून वगैरे सगळं व्यवस्थित आपली रांग व्यवस्थित लागावी आणि दिंडी व्यवस्थित माझ्या पालावर मुक्कामाच्या जागावर पोचावी, कोणालाही त्रास नको अशासाठी मी काम करत असतो.
म्हणजे थोडक्यात दिंडीच्या शिस्तीचं पालन करायला लावणं हे काम चोपदाराकडे असतं.
हां, बरोबर आहे.
म्हणजे नियमांमध्ये सगळे वारकरी राहायला पाहिजे, या सगळ्या अनुषंगानं तुम्ही काम करता.
हां हां, ज्या वेळेला मी थांबा म्हणेन तिथं ती लोकं थांबली पाहिजेत, चला म्हणले चालली पाहिजेत, पण एका एका रेषेमध्ये चालली पाहिजेत, कोणी विस्कळलं नाही पाहिजे. मग पताकापासून पाक शेवटपर्यंत माझं लक्ष असते पूर्णपणे, बाबा पाठीमागं कोण राहिले, असल्या गर्दीत माणूस चुकलाय का किंवा नाही चुकलाय का, आपली माणसं बरोबर आहेत का, हे सगळं माझं पूर्णपणे लक्ष असतं.
तर तुम्ही पाहिलं की कुतूहल अनेकांना असतं की दिंडीमध्ये चालणार, लाल पोशाखामध्ये चालणारी व्यक्ती नेमकी कोण असते, त्याच्या हातामध्ये राजदंड असतो, नेमकं काय त्याचं महत्त्व आहे, त्याला काय म्हटलं जातं, याची उत्सुकता सर्वांनाच होती. तर दिंडीमध्ये लाल पोशाखामध्ये जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला चोपदार असं म्हटलं जातं. आणि ही चोपदाराची जी परंपरा आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली ह्यांच्या काळापासूनची आहे. आणि चोपदाराचं काम म्हणजे काय, तर सर्व दिंडीतल्या वारकऱ्यांना शिस्तीमध्ये ठेवायचं, त्यांना काय हवंय नकोय ते पाहायचं आणि एकंदरीत शिस्तीचं पालन करायला लावायचं, नियमांचं पालन करायला लावायचं, हे चोपदाराचं काम आहे. आणि चोपदाराने सांगितलेलं काम जे आहे हे सर्व वारकऱ्यांना, सर्व दिंडीकरांना ऐकणं हे बंधनकारक दिंडीमध्ये मानलं जातं. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, लोणंद.